मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण हिंगोली आणि धुळे एस आर पी एफच्या संपूर्ण पेपरचं विश्लेषण पाहिलेलं आहे. ते पाहिलं नसेल तर नक्की पाहून घ्या. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण गट क्रमांक तीन जालन्याच्या पेपरचं विश्लेषण पाहणार आहोत. यामध्ये आपण संपूर्ण जी केचे प्रश्न कव्हर करणार होतो. तर मित्रांनो, पेपरची जर लेवल पाहिले तर खूप क मीडियम टू कठीण म्हणू शकता, या प्रकारे तुमची लेवल होती. यामध्ये खूप सारे लेंथी प्रश्न तुम्हाला विचारले गेलेले आहेत. त्यामध्ये खूप डीपमध्ये प्रश्न देखील तुम्हाला जी केचे विचारलेले आहेत. यामध्ये प्रश्न क्रमांक जी केचा पहिला मित्रांनो प्रश्न क्रमांक आहे ब्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, कनिष्काची राजधानी डॅश डॅश होती. तर कनिष्काची राजधानी तुम्हाला विचारली होती, त्याचं योग्य उत्तर काय नाही, पुरुषपूर ऑफ पेशावर, त्याला आपण काय म्हणतो पेशावर. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, ऋग्वेदात कोणत्या देवतेचा उल्लेख आढळत नाही. तर याचं योग्य उत्तर काय आहे, ऑप्शन क्रमांक सी गणेश तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर क्रमांक आहे चौऱ्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणत्या साली ज्ञानेश्वरांनी लिहिला हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. त्याचं योग्य उत्तर काय आहे, ऑप्शन क्रमांक आहे बाराशे नव्वद. भगवद्गीतेमध्ये उल्लेख केलेला आहे की इसवी सन बाराशे नव्वदमध्ये हा ग्रंथ लिहिलेला आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, राजस्थान व पंजाब येथे महाराष्ट्रातील संतांची अनेक मंदिरे आहेत. कोणत्या संतांची महाराष्ट्रीयन संतांची अनेक मंदिरे आहेत हा प्रश्न विचारला होता. तर मित्रांनो, संत नामदेवांचे आहेत. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. कारण का मी पंजाबमध्ये गुरु साहेब जे ग्रंथ आहे त्यामध्ये खूप सारे पद नामदेवाचे घेण्यात आलेले आहेत. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक शहाऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात प्रधान पद्धती सुरू केली. तर कोणती प्रधान पद्धती सुरू केली होती, तर अष्टप्रधान, एकूण अष्टप्रधान होते मित्रांनो. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, डॅश डॅश हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मुख्य प्रधान व पेशवे होते. तर कोणते होते, मोरोपंत पिंगळे. तर ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशीमध्ये काय विचारलं आहे, लॉर्ड डलहौसी हा कालावधी डॅश डॅश कालावधीत भारताचा गव्हर्नर जनरल होता. तर कोणत्या कालावधीमध्ये होता, तर एकूण अठराशे अठ्ठेचाळीस आणि अठराशे छप्पन या कालावधीमध्ये ह्या गव्हर्नर होता. ऑप्शन क्रमांक डी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, ज्यामध्ये काय विचारलं आहे, इंग्रजाच्या आर्थिक आणि व्यापारी धोरणामुळे भारत अधिकच काय बनला. तर ह्याचं उत्तर मित्रांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. हा तुम्हाला होमवर्कसाठी क्वेश्चन आहे, याचं उत्तर आपण कमेंटच्या पिन कमेंटमध्ये देखील देणार आहोत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक नव्वद, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठाव अयशस्वी झाल्यानंतर नानासाहेब पेशव्यांनी आपले उर्वरित आयुष्य कोठे केले. तर मित्रांनो अठराशे सत्तावन्नचा जो अयशस्वी उठाव झाला त्यानंतर नानासाहेब पेशवे नेपाळला गेले आणि तेथे त्यांचा मृत्यू झाला. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, खालीलपैकी कोणी शुद्धीकरण चळवळ सुरू केली. तर शुद्धीकरण चळवळ कोणी सुरू केली, ते स्वामी दयानंद सरस्वती आणि स्वामी श्रद्धानंद यांनी सुरू केली होती. त्याचा ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर केरळमध्ये हे अभयारण्य हत्तीसाठी प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो हत्तीसाठी खूप सारे प्रसिद्ध अभयारण्य केरळमधलं कोणतं आहे, पेरियार आहे. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, ज्यामध्ये काय विचारलं आहे, गंगा नदी भारतातील उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल या राज्यातून वाहून जाऊन कोठे मिळते? तर ही कोठे मिळते मित्रांनो, बांगलादेशला मिळते. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णवमध्ये काय विचारलं आहे, भारतात दुधाची महापूर योजना कधी सुरू झाली? तर महापूर योजना मित्रांनो एकोणीसशे सत्तरपासून सुरू झाली आहे. तर ऑप्शनमध्ये एकोणीसशे एकाहत्तर आहे. तर ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असू शकतं.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, कोणत्या नदी खोऱ्याचे वर्णन भारताचे हुरूर म्हणून या शब्दात केले आहे? कोणत्या नदीचे केले आहे मित्रांनो? दामोदर नदीचे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक शहाण्णव, ज्यामध्ये काय दिलं, नोएडा हे औद्योगिक शहर कोणत्या राज्यात आहे? तर नोएडा हे औद्योगिक शहर कोणत्या राज्यात आहे? ते उत्तर प्रदेशमध्ये आहे. तर ऑप्शन क्रमांक सी मध्ये तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पाहू शकता प्रश्न क्रमांक आहे सत्त्याण्णव, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारा, लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्ष कोण असतात? यांची संयुक्त बैठक अचानक बोलली जाते मित्रांनो. या दोन्हीची संयुक्त बैठक बोलले त्यावेळेस लोकसभेचे अध्यक्ष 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 लोकसभेचे अध्यक्ष असतात ते अध्यक्ष असतात. लोकसभेचे अध्यक्ष गैरहजर तर लोकसभेचे उपाध्यक्ष हे अध्यक्ष होतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, ज्यामध्ये काय विचारला, डॅश डॅश हे भारतीय सैन्याचे तिन्ही दलाचे प्रमुख असतात. तर कोण असतात? तिन्ही दलाचे प्रमुख असतात राष्ट्रपती. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक नव्याण्णव, खालीलपैकी कोणती कलमे राष्ट्रपतीच्या आणीबाणीच्या अधिकाराशी संबंधित आहेत? तर कोणती कलमे आहेत मित्रांनो? तीनशे बावन्न, तीनशे छप्पन आणि तीनशे साठ. तीनशे बावन्न तीनशे बावन्न राष्ट्रीय आणीबाणी, तीनशे छप्पन राष्ट्रपती राजवट आणि राष्ट्रीय आर्थिक आणीबाणी तीनशे साठ, अशा प्रकारे तिन्ही कलमे संबंधित. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर शेवटचा जी केचा प्रश्न तुम्हाला काय विचारला आहे, भारताचे अणुऊर्जा खाते खालीलपैकी कोणत्या प्रशासनाखाली आहे? तर भारताचे अणुऊर्जा खाते कोणाकडे असते? पंतप्रधान कार्यालय. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे, कारण अणुऊर्जा खाते संरक्षण संदर्भात, अंतराळाच्या संदर्भात जेवढे काही खाते असतील ते पंतप्रधानाकडे असतात. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. मित्रांनो, पेपरची लेवल पाहिले तर थोडी कठीण म्हणू शकता. अशा प्रकारे तुम्हाला खूप सारे प्रश्न विचारले. यामध्ये कोणत्या तुम्हाला प्रश्नाचं डाऊट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपण त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की देऊ. एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जर वाटत असेल चुकीचं काही नाही, एखादा डाऊट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे पोलीस भरती संदर्भात सर्व अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. यापूर्वीचे सर्व व्हिडिओ देखील उपलब्ध आहेत, त्यामुळे चॅनलला नक्की भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.